लोकसभा निवडणुकीसाठी अनेक राजकीय पक्षांच्या प्रचारसभा सुरू आहेत. अनेक राजकीय पक्षांनी निवडणुकीसाठी आपली कंबर कसली आहे. दरम्यान शिक्षक आमदारकीची निवडणूक दहा जूनला जाहीर झाल्यामुळे लोकसभेची निवडणूक ड्युटी आटपून सुट्टीवर जाणाऱ्या शिक्षकांच्या आनंदावर विरजण पडले होते. अखेर निवडणूक आयोगाने जाहीर कार्यक्रम तूर्त मागे घेतला आहे. शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष किसन मोरे यांनी आमदार कपिल पाटील यांच्यासोबत दिल्लीत जाऊन भारत निर्वाचन आयोगाकडे मागणी केली होती, तर हायकोर्टात याचिकाही केली होती. निवडणूक आयोगाने याबाबतची प्रेस नोटीस जारी केली आहे. दहा जूनला शिक्षक व पदवीधर मतदारसंघात निवडणूक जाहीर झाली होती. त्यामुळे हजारो शिक्षक मतदानापासून वंचित राहणार होते. त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने दोन मे ते चौदा जूनपर्यंत सुट्टी कालावधी जाहीर केला असून शाळा पंधरा जून नंतर सुरू होणार आहेत. तसेच सतरा ते वीस जूनपर्यंत बकरी ईद निमित्त उर्दू माध्यमांच्या शाळांना सुट्टी असते. मुंबईतील शिक्षक पदवीधर मतदारसंघातील उत्तर भारतीय शिक्षक टीचर्स स्पेशल ट्रेनने अकरा जून रोजी मुंबईत परतणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील अनेक शिक्षक सुट्टीच्या कालावधीत मूळ गावी किंवा कुटुंबासह पर्यटनासाठी बाहेरगावी गेले आहेत. उपरोक्त सर्व बाबींचा उल्लेख शिक्षक भारतीच्या वतीने निवडणूक आयोग आणि हायकोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेत केला होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.